नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील आजचे कापसाचे चालू बाजारभाव व तसेच भविष्यामध्ये तज्ज्ञांच्या माहितीनुसार कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव व इतर शेतीविषयक योजना व शेतीविषयक इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पॉंडेचेरी राज्यात कापसाला प्रति क्विंटल सहा हजार सातशे बत्तीस रुपये भाव मिळतोय. प्रदेशात कापसाला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळतोय. आंध्र प्रदेशात कापसाला प्रति क्विंटल पाच हजार पाचशे रुपये भाव मिळतोय. ओडिसामध्ये कापसाला प्रति क्विंटल सात हजार चारशे रुपये भाव मिळतोय. तमिळनाडूमध्ये कापसाला प्रति क्विंटल नऊ हजार सातशे तेहतीस रुपये भाव मिळतोय. मध्य प्रदेशात कापसाला प्रति क्विंटल नऊ हजार आठशे रुपये भाव मिळतोय. पंजाबमध्ये कापसाला प्रति क्विंटल सहा हजार शंभर रुपये भाव मिळतोय. महाराष्ट्रामध्ये कापसाला प्रति क्विंटल आठ हजार चारशे शहाण्णव रुपये भाव मिळतोय. कर्नाटकामध्ये कापसाला प्रति क्विंटल दहा हजार चारशे सत्तर रुपये भाव मिळतोय. राजस्थानमध्ये कापसाला प्रति क्विंटल सात हजार चारशे रुपये भाव मिळतोय. गुजरातमध्ये कापसाला नऊ हजार सातशे रुपये भाव मिळतोय. हरियाणामध्ये कापसाला प्रति क्विंटल आठ हजार चारशे रुपये भाव मिळतोय. तेलंगणामध्ये कापसाला प्रति क्विंटल नऊ हजार तीनशे त्रेचाळीस रुपये भाव मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे भारतातील चालू बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बंधूंना या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला आज किती भाव मिळाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.